शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील संगमनेर कोल्हार रस्त्यालगत असलेले 300 ते 400 मतदान असलेले महादेव मळा दत्तवाडी येथील ग्रामस्थांकडून येणाऱ्या निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार टाकायचं ठरवलं आहे. महादेव मळा व दत्तवाडी येथे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. साचलेल्या गुडघ्याभर पाण्यातून विद्यार्थी व ग्रामस्थांना रस्त्यावरून जीव मुठीत घेत रस्त्यावरून अनंत अडचणींचा सामना करून आपला दैनंदिन प्रवास करावा लागतोय. ग्रामस्थांनी या रस्त्यासाठी अनेकदा प्रयत्न करूनही गेल्या 10 वर्षापासून प्रलंबित रस्त्याकडे प्रशासनाचं व सरकारचं दुर्लक्ष करत असल्याचं महादेव मळा ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. महादेव मळा येथे प्रवेश करतानाच रस्त्यावर भले मोठे खड्डे व खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांना खड्यांचा अंदाज न आल्याने अपघात होत असून जास्त पाऊस झाला तर शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाणेही अवघड होत आहे. आजी माजी आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, सरपंच यांना वेळोवेळी मागणी करूनही दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे या गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. यावेळी रामचंद्र किसन थोरात, रावसाहेब किसन थोरात, बाळासाहेब कुळधरण, अनिल थोरात, मधुकर गाडगे थोरात, नितीन थोरात, थोरात पंडित, थोरात कैलास, थोरात भाऊसाहेब, थोरात मंगेश, थोरात रावसाहेब बाबूराव, थोरात प्रीतम, गडगे महेंद्र, थोरात संतोष, थोरात भाऊसाहेब बाबूराव आदी ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.
रस्ता आहे ना हायवे पासून तो मनोलीपर्यंत, त्याच्यामध्ये हा रस्ता पूर्ण खराब झाला. गेल्या 10-12 वर्षापूर्वी याचं काम झालेलं आहे आणि याचं काम एकदाच झालं डांबरी, त्याच्यानंतर पुन्हा काही दुरुस्ती नाही, काहीच झालं नाही. मोठमोठे खड्डे पडले, गाड्या घोड्या चालवायला त्रास होतो, शाळेतल्या मुलांना जायला त्रास होतो आणि बरेचसे काही खड्ड्यांमधून पडून अपघात सुद्धा झालेले आहेत. तर हा रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे. हा रस्ता जर झाला नाही तर पुढील येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही आमच्या सर्व रस्त्यासंबंधित लोकांकडून बहिष्कार टाकू.
हडकीचा ओढा ते दत्त मंदिर हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. या रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यावरून शेतकरी आपल्या दूध घेऊन गावामध्ये डेअरीमध्ये जातात, परंतु खड्डे जास्त असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या गाडीवरून किटल्या खाली पडलेल्या आहेत, दुधाचं नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे शेतकरी गाडीवरती, मोटरसायकलवरती चारा नेतात, चारा नेत असताना काही शेतकरी खड्ड्यांमुळे पडलेले आहेत. तरी हा रस्ता त्वरित दुरुस्त व्हावा, डांबरीकरण व्हावा ही विनंती.
सदर रस्ता हा मनोली रस्ता या नावाने ओळखला जात असून या रस्त्यावरती अतिशय दयनीय अवस्था झाली या रस्त्याची. त्याचप्रमाणे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय धोकादायक रस्ता झालेला आहे. वाहनं इकडून तिकडे घेताना अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर दवाखान्यात जर अर्जंट काही पेशंट न्यायचं असलं तर ती एक मोठी समस्या आहे. आणि सदर रस्त्याचं काम हे 15 वर्षापूर्वी झालेलं आहे, परंतु त्यानंतर या रस्त्याचं कुठलंही काम झालं नाही, डागडुजी सुद्धा झाली नाही. त्यामुळं फार फार खराब झालेला रस्ता आहे हा.
पूर्वी झाले.
वेळोवेळी लोकप्रतिनिधींना आम्ही या संदर्भात निवेदन पण दिलेले आहेत, त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. आणि अशा रीतीनं जवळपास हा 1001 लोकसंख्या वस्तीचा रस्ता आहे, जाण्या येण्यास खूप त्रास होतो. त्यामुळं या रस्त्याची शासनाने तातडीने दखल घेण्यात यावी.
याआधी तक्रार केलेली आहे का तुम्ही?
याआधी तक्रार दिली आहे लोकप्रतिनिधींना, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य सर्वांपर्यंत आम्ही याच्या तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु कोणी दखल घेतली नाही.
पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्यांच्या कानावर घातलेला आहे.
सदर रस्त्यासंदर्भात आम्ही असं सूचित करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, इतर स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, ह्या संस्थेच्या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. जर हा रस्ता झाला नाही तोपर्यंत तर आमचा सदर मतदानावर बहिष्कार असेल.
हायवेला मनोली वडगाव पान हडकेच्या वाडाचा रस्ता आहे, तो साधारणतः 3 वस्त्यामध्ये विभागलेला आहे. थोरात वस्ती, गडगे वस्ती, शिंदे अशा साधारणतः 1000 लोकसंख्या असलेला हा रस्ता आहे, उपयोगीचा रस्ता आहे. आणि साधारणतः 500 ते 600 मतदान अपेक्षित आहे इथं. हा रस्ता 15 वर्षापूर्वी एकदाच झाला, त्याच्यापूर्वी कधी झाला नाही, त्याच्यानंतर झाला नाही. हा रस्ता अतिशय खराब आहे. हा शाळेतल्या मुलांना जाण्याकरता त्रासाचा, वृद्ध माणसांना दवाखान्यात नेण्याकरता अडचणीचा असा ठरत असून पावसाळ्यात लहान मुलं शाळेत जाताना अडचणीत इथे पडतात. तरी ह्या रस्त्याचं काम व्हावं. वेळोवेळी आम्ही पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार असतील, ग्रामपंचायत असेल, या सर्वांना सूचित केलेलं आहे. तरी ते सर्व माणसं आम्हाला, आम्ही छातीठोकपणे सांगतो का फक्त मतदानापुरतं हे लोक आश्वासित करतात आम्ही तुमचं काम करू, परंतु असं काम ते करत नाही. काय तरी आमची वेगवेगळी दखल घेऊन या रस्त्याचं काम व्हावं, अन्यथा येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं कोणालाही सहकार्य करायच्या मनस्थितीत राहू नाही. तर याची दखल घ्यावी अशी विनंती.
आज या ठिकाणी आम्ही सगळे ग्रामस्थ रस्त्याच्या मागणीसाठी उभे आहोत. आम्ही वेळोवेळी मागील आमदार असतील, आता विद्यमान आमदार असतील, यांच्याकडे निवेदन देऊन कंटाळलोय. गेल्या 10-15 वर्षापासून आमचा रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. कोणीही लक्ष देत नाही. जिल्हा परिषदेकडे बऱ्याच वेळेस दिलंय, पंचायत समितीच्या सदस्यांकडे बऱ्याच वेळेस दिलेलं आहे, तरी कोणी लक्ष देत नाही. इथून जायला लहान मुलांना खूप त्रास होतोय.
किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांना अक्षरशः जर पाऊस असला तर शाळेतच जात नाही मुलं. त्यासाठी शासनाने काहीतरी लवकर दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे. आणि लवकरात लवकर येणाऱ्या पुढील काळात जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणूक आहेत, त्या जर आमचा रस्ता नाही झाला तर त्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ बहिष्कार टाकणार आहोत, रस्ता मंजूर नाही झाला. गाव तिथे रस्ता एवढं भाग छान धोरण असताना इथे काहीच उपलब्ध नाही. अक्षरशः खूप हाल होत आहेत. शासनाने याची दखल घ्यावी.